नोंदणी व मुद्रांक विभाग आपले स्वागत करीत आहे. हा विभाग राज्यातील दस्तऐवजांची नोंदणी आणि मुद्रांक शुल्क संकलनाचे महत्त्वाचे कार्य पार पाडतो. विभाग सदैव नागरिकाभिमुख सेवा उपलब्ध करून देण्यासाठी आणि शासन महसूल वाढवण्यासाठी कार्य करीत आहे. तसेच नवीन तंत्रज्ञान आत्मसात करून सेवा अधिक सुलभ, पारदर्शक आणि कार्यक्षम बनविणे हे या विभागाचे ध्येय राहिले आहे. याच ध्येयातून आता साकार होत आहे एकल अनुबंध कस्टम ई बॉन्ड प्रणाली. या नव्या प्रणालीत Single Unified Multipurpose Electronic Bond अर्थात एकल अनुबंध सादर करण्यात येत आहे. यामुळे आयातदार व निर्यातदारांना विविध व्यवहारांसाठी वेगवेगळे कागदी बॉन्ड देण्याऐवजी एकाच इलेक्ट्रॉनिक बॉन्डद्वारे सर्व प्रक्रिया पूर्ण करता येणार आहे. आयातदार व निर्यातदार I C E gate पोर्टलवरून ऑनलाईन बॉन्ड तयार करतील. आवश्यक मुद्रांक शुल्क व इतर शुल्काचे भरणे संपूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने करतील. त्यानंतर एन ई एस एल द्वारे ई स्टॅम्पिंग व आधारद्वारे ई स्वाक्षरी होईल आणि अखेरीस कस्टम अधिकारी डिजिटल पडताळणी करून बॉन्ड अधिकृत करतील. ही प्रक्रिया पेपरलेस, सुरक्षित, पर्यावरणपूरक आणि वेळ वाचवणारी असून Ease of Doing Business आणि digitalindia या संकल्पनांना मूर्त स्वरूप देणारी आहे. या प्रकल्पात एन ई एस एल व एन I C हे महत्त्वाचे भागीदार असून त्यांच्या तांत्रिक योगदानामुळे ही प्रणाली अधिक विश्वासार्ह, सुरक्षित आणि कार्यक्षम बनली आहे. राज्याचे माननीय महसूल मंत्री यांच्या शुभ हस्ते दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या उपक्रमाचा शुभारंभ होत आहे. एकल अनुबंध कस्टम ई बॉन्ड शासनाच्या डिजिटायझेशन मोहिमेतील एक महत्त्वपूर्ण टप्पा.